नमस्कार मैत्रिणीं मोश्री स्वामी समर्थम ओनली फॉर स्वामी भक्त या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे पौराणिक कथेनुसार मार्गशीर्ष महिन्यात सत्ययुगाची सुरुवात झाली म्हणूनच हा महिना खूप पवित्र आणि विशेष मानला जातो मार्गशीर्ष महिन्यांमध्ये तीर्थक्षेत्री नद्यांमध्ये स्नानाला खूप जास्त महत्त्व आहे या महिन्यांमध्ये दानधर्मही केला जातो बरेच जण या महिन्यांमध्ये संपूर्ण महिना तीर्थक्षेत्री स्नान करतात पण आपल्यापैकी बऱ्याच जणांना हे शक्य नाही मग आपण काय करायचं पूजा साहित्याच्या दुकानांमध्ये तुम्हाला गंगाजलची छोटीशी बॉटल मिळेल ती आपण आणायची आणि मार्गशीर्ष महिन्यांमध्ये दररोज सकाळी स्नान करताना आंघोळीच्या पाण्यांमध्ये थोडंसं हे गंगाजल टाकायचं आणि त्या पाण्याने स्नान करायचं किंवा तुमच्या आजूबाजूला कुठे एखादं तीर्थक्षेत्र असेल तर तिथलं तुम्ही नदीचं पाणी सुद्धा घरी आणू शकता बॉटलमध्ये भरून आणि ते पाणी तुम्ही एक एक आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकलं आणि त्या पाण्याने स्नान केलं तरी सुद्धा चालू शकत तर मार्गशीर्ष महिन्याची सुरुवात ही शुक्रवार दिनांक एकवीस डिसेंबर दोन हजार पंचवीस पासून मार्गशीर्ष महिना सुरू होईल तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अशा काही लक्ष्मीकारक वस्तू सांगणार आहे ज्या तुम्ही तुमच्या देवघरांमध्ये ठेवण्यासाठी किंवा या मार्गशीर्ष गुरुवारच्या पुदीमध्ये ठेवण्यासाठी घेऊ शकता हा महिना खूप पवित्र आणि पुण्यकारक असा मानला जातो अशा काही वस्तू घेतल्यास लक्ष्मी आपल्या घरांमध्ये आकर्षित होईल तसेच लक्ष्मी कायमस्वरूपी टिकून राहील तुमच्यावरती प्रसन्न होईल आणि आपल्याला कधीच कशाची कमी पडणार नाही तर त्या कोणकोणत्या वस्तू आहेत त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा यंदा एकूण मार्गशीर्ष महिन्यांमध्ये चार गुरुवार आलेले आहेत महालक्ष्मीची सेवा करण्यासाठी से असं समजून आपण चारही गुरुवार वत आणि त्याची मांडणी करायची आहे यथा सांग पूजा करायची आहे दिवसभर उपवास करायचा आहे आणि तो सायंकाळी सोडायचा आहे श्रावण महिन्यांप्रमाणेच मार्गशीर्ष महिना हा सुद्धा तेवढाच पवित्र आहे आणि या महिन्यांमध्ये सुद्धा मांसाहार करत नाही म्हणजे करायचाच नसतो तर आपण सर्वांनी सुद्धा या महिन्यात व्रतसेवा नियम अगदी मनोभावे करायचे आहे कारण हे गुरुवारचं व्रत अत्यंत प्रभावशाली आहे माता लक्ष्मीने स्वतः पद्मपुराना सांगितले आहे की माझे हे व्रत जो कोणी नित्यनेमाने करेन तो सदैव सुखी राहील असे माझे वचन आहे असा उल्लेख या पुस्तकांमध्ये तर जो कोणी हे महालक्ष्मीचं गुरुवारचं व्रत करणार आहे तर त्यांनी दिवसभर उपवास करायचा असतो काही जणांना काही कानांमुळे उपवास करता येत नसेल म्हणजे काही जणांना गोळ्या औषध चालू असतील ते वारंवार आजारी असतील किंवा काही स्त्रिया गर्भवती असतील तर अशा व्यक्ती उपवास करू शकत नाहीत त्यांनी फक्त मनोभावे पूजा करावी एकाएकवी कथा ऐकावी किंवा वाचावी मात्र उपवास करायला ज्यांना काहीच हरकत नाहीत तर त्यांनी दिवसभर उपवास करायचा आहे उपवासाला तुम्ही फळं दूध आणि शक्य असेल तर साबुदाण्याची खिचडी सुद्धा खाऊ शकता आणि रात्री दा दाखवून मग आणि रात्री नैवेद्य दाखवून मग तुम्ही तो उपवास सोडू शकता त्याचबरोबर अशा काही लक्ष्मीकारक वस्तूसुद्धा आहेत ज्या तुम्ही तुमच्या देवघरांमध्ये ठेवल्या पाहिजेत किंवा या पूजेमध्ये तर लक्ष्मी तुमच्या घरांमध्ये आकर्षित होईल एक पिवळ्या कवड्या पिवळ्या कवड्या माता लक्ष्मीला प्रिय असल्यामुळे माता लक्ष्मी, लक्ष्मी आकर्षित होते असे म्हटले जाते त्यामुळे तुम्ही पाच सात अकरा अशा कवड्या खरेदी करू शकता कवड्या अनेक प्रकारच्या असतात पांढऱ्यासुद्धा असतात काही जणांकडे पांढऱ्या असतील तर त्या तुम्ही थोडीशी ओली हळद करून त्या हळदीने पिवळ्या करून मग त्यांची पूजा केली तरीही चालू शकतं पण जर तुम्ही नवीन खरेदी करणार असाल तर मग तुम्ही घेताना पिवळ्या घ्या त्या कवड्यांवरती थोडासा पिवळ तर असा रंग असतो तर अशा कवड्या तुम्हाला खरेदी करायच्या आहेत मार्गशीर्ष महिना येण्याआधी तुम्ही या शक्य असल्यास खरेदी करा आणि येणाऱ्या पहिल्या गुरुवारी या कवड्यांची मांडणी करून सुरुवातीला कवड्यांना शुद्ध पाणी त्यानंतर पंचामृताने अभिषेक करून त्यांची स्थापना करा आणि मग त्यांची गुरुवारच्या पूजेमध्ये पूजा करा पूजा झाल्यानंतर या कवड्या तुम्ही एखादा लाल किंवा पिवळ्या पुटलीत बांधून ठेवा बांधून ठेवू शकता प्रत्येक लक्ष्मी पूजनांमध्ये तुम्ही या कवड्यांची पूजा करायची आहे दोन माता मूर्ती जर तुमच्या घरांमध्ये अजूनही अन्नपूर्णेची मूर्ती नसेल तर तुम्ही मार्गशीर्ष महिना येण्याआधी किंवा मग मार्गशीर्ष पौर्णिमेला ती खरेदी करू शकता तसेच मुलीचं लग्न झाल्यावर प्रत्येक मुलीला तिच्या जाताना ही अन्नपूर्णेची मूर्ती देत असते पण काही जणींना दिली नसेल किंवा काही जणांकडे अजूनही नसेल तर मग पहिल्या गुरुवारी या मूर्तीची तुम्ही स्थापना करू शकता तुमच्या देवघरांमध्ये दे ही अन्नपूर्णीची मूर्ती आपण घरांमध्ये ठेवल्यास तिची दररोज पूजा केल्याने आपल्या घरांमध्ये धनधान्याची कमतरता कधीही भासत नाही त्याचबरोबर धनसंपत्ती सुख समाधान शांती हे सर्व सुद्धा मिळत असतं त्यामुळे तुमच्याकडेही मूर्ती नसेल तर तुम्ही अवश्य खरेदी करा आणि पहिल्या गुरुवारी किंवा मार्गशीर्ष पौर्णिमेला नक्की स्थापना करा दिन श्रीयंत्र श्री श्रीयंत्र हे भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी याचा आसन मानले जाते ज्या घरात श्रीयंत्र असतं त्या घरात माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू अखंड वास करतात त्याचबरोबर वा श्रीयंत्रांमध्ये अष्टलक्ष्मी वास करते असं म्हटलं जातं त्यामुळे श्रीयंत्र आपल्या घरांमध्ये असेल तर आपल्याला कशाची कमी पडत नाही त्यामुळे शक्य असेल तर तुम्ही मार्गशीर्ष महिने येण्याआधी हे श्रीयंत्र घरात आणा आणि मार्गशीषच्या पहिल्या गुरुवारी यंत्राची स्थापना करा जरी काही जणांकडे यंत्र असेल तर दर गुरुवारी ते पूजन मध्ये मांडावे श्रीयंत्रावरती सुद्धा शुद्ध पाण्याचा पंचामृताचा अभिषेक करून श्रीयंत्रावरती सुद्धा दर गुरुवारी कुंकुमार्जन करायचं आहे कुंकुमार्जन करताना तुम्ही श्री सुप्तम बटन करू शकता किंवा महालक्ष्मीचा एखादा मंत्र म्हटला तरी कारण सेवा कुंकुमार्चन त्यामुळे मार्गशीर्ष महिन्यांमध्ये जमलं तर तुम्ही दर गुरुवारी श्री यंत्रावरती कुंकुमार्चन करायला विसरू नका चार कमलगट्ट्याची माळ कमलगट्ट्याची माळ ही कमळ्याच्या बियांपासून बनवलेली असते ही माळ एकशे मळ्यांची असते ती तुम्ही घेऊ शकता माता लक्ष्मीला कमळ्याचे पूल अतिशय जास्त प्रिय आहे आपण दररोज तरी श्रीयंत्रावरती किंवा महालक्ष्मीच्या कमळ्याचं पूल वापरू शकत नाही त्यामुळे जर तुम्ही कमलगट्ट्याची माळ त्या श्रीयंत्रावरती ठेवली तर आपण महालक्ष्मीला एकशे आठ कमळे फुले वाहिनेच पण आपल्याला मिळतं मिळत असतं त्यामुळे कमलगट्ट्याची माळ तुम्हाला आवर्जून घ्यायची आहे श्रीयंत्र अगदी लहान साईज पासून सुद्धा श्रीयंत्र तुमच्या देवघरांमध्ये ठेवण्यासाठी घेऊ शकता पाच लक्ष्मीचे पावली जर तुम्ही उंबट्यावरती लावण्यासाठी लक्ष्मीचे पावले घेणार असाल तर मार्गशीर्ष महिना सुरू होण्याआधी तुम्ही ही लक्ष्मीची पावले अवश्य घ्या ही पावले घेतल्यावर त्यावरती सुद्धा शुद्ध पाण्याने त्यानंतर पंचामृताने अभिषेक करा आणि मार्गशीर्ष गुरुवारच्या दिवशी मग ते आपल्या उंबटावरती चिटकवून आपल्याला सांग अशी पूजा करायची आहे शक्य असेल तर चांदीची पावलं घ्या नसेल तर मग तुम्हाला कोणतीही जे कोणती पावलं घ्यायची असतील तर ती घेऊ शकता सहा कुबेर यंत्र श्रीयंत्राप्रमाणे तुम्ही कुबेर यंत्र सुद्धा घेऊ शकता कारण कुबेर ही धनाची देवता आहे कुबेराची मूर्ती तुम्ही देवघरांमध्ये नाही ठेवू शकत पण ती तिजोरींमध्ये ठेवू शकता म्हणजे ती तिजोरीत ठेवायची असती देवघरांमध्ये ठेवायची नसते पण तुम्ही कुबेर यंत्र मात्र तुमच्या देवघरांमध्ये नक्की ठेवू शकता त्यामुळे तुम्हाला घ्यायचं असेल तर मार्गशीर्ष महिना सुरू होण्याआधी खरेदी करू शकता आणि त्या पूजेमध्ये मांडू शकता साध गजलक्ष्मी लक्ष्मीची मूर्ती लक्ष्मी किंवा गजलक्ष्मी सुद्धा आपल्या घरी असणं अतिशय शुभ मानलं जात जी आपण अष्टलक्ष्मी म्हणतो ना तर त्यातील एक असते ती गणत लक्ष्मी लक्ष्मी घेताना तुम्ही ती जोडीत घ्यायची असते गजलक्ष्मी खरेदी करताना त्या हातीची सोन वरती असावी आणि उजवा पाय पुढे असावा या पद्धतीची गजलक्ष्मी तुम्हाला खरेदी खरेदी करायची आहे आणि ही गजलक्ष्मी तुम्ही महालक्ष्मीच्या मूर्तीच्या दोन्ही बाजूला दोन फोटोच्या दोन्ही बाजूला ठेवू शकता आणि या गजलक्ष्मीचे तोंड वास्तु हे वास्तुशास्त्रानुसार हेही लक्षात ठेवा या सर्व वस्तू लक्ष्मीकारक आहे लक्ष्मीला प्रिय आहेत यापैकी एखादी वस्तू जरी तुम्ही या पूजेमध्ये ठेवले तर लक्ष्मी माता आकर्षित होईल तुमच्याकडे कायम टिकून राहील तुम्हाला कधीच कशाची कमी पडणार नाही त्यामुळे शक्य होईल तर एखादी तरी वस्तू तुमच्या देवघरांमध्ये नसेल तर यापैकी एक तरी वस्तू नक्की घ्या गुरुवारी तिची स्थापना करा पूजा करा प्रत्येक लक्ष्मी पूजनांमध्ये तिची पूजा करा शेवटी एक गोष्ट आवर्जून सांगते की बघा ज्यांना अगदी पहिल्या गुरुवारी ह्या गोष्टी आणणे शक्य नसेल पण तुमची खूप इच्छा असेल तर तुम्ही मार्गशीर्ष महिन्यांमध्ये अगदी दुसऱ्या किंवा तिसऱ्या गुरुवारी देखील या वस्तू खरेदी करून पूजेमध्ये मांडू शकता तर हा माहितीपूर्ण व्हिडिओ कसा वाटला आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका व व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल अगदी मनापासून तुमची खूप खूप आभारी आहे धन्यवाद श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ